दिनांक 17/4/2025 रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की अजिंठा चौफुली जळगाव इथं छत्रपती संभाजीनगरमधील एक तरुण महागडी बुलेट चोरी करून स्वस्तात विक्री करण्यासाठी अजिंठा चौफुली इथं आलेला आहे. अशा बातमीवरून गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Chandrakant Dhanke, police head constable Ganesh Shirsale, police constable Ganesh Thakare, Rahul Ragade, Vishal Koli, Yogesh Bari यांना बातमीची खात्री करण्याकामी अजिंठा चौफुली इथे रवाना केला. सदर पथक हे अजिंठा चौफुली जळगाव इथे गेला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे एक तरुण इसम हा लाल रंगाच्या विना नंबर प्लेटच्या बुलेटसह दिसून आला. त्या सदर पथकानं पळून जाण्याची संधी न देता शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्यास त्याचं नावगाव विचारता त्यानं त्याचं नाव साजिद खान शकील खान, राहणार छत्रपती संभाजीनगर असं असल्याचं सांगितलंय. त्याच्याजवळ मिळून आलेल्या बुलेटच्या कागदपत्रांची मागणी केली असता त्याच्याजवळ कोणतीही कागदपत्र नसल्यानं सदर बुलेटची चेसिस नंबरची ऑनलाईन पाहणी केली असता सदरची बुलेट ही पुणे येथील असल्याचं दिसून आल्यानं सदर इसमास ताब्यात घेऊन त्यानं MIDC police station हद्दीतील मोटरसायकल चोरी केली असावी या संशयावरून गुन्हा रजिस्टर नंबर 255/2025 BNS कलम 303(2) यात अटक करण्यात आली होती. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान सदर आरोपिताने संशयिताने अजून एक SD roster bullet अशी महागडी गाडी काढून दिली. अशा प्रकारे सदर इस्माकडून 2.5 लाख रुपये किमतीच्या दोन महागड्या बुलेट हस्तगत केल्या असून त्याबाबत चंदननगर पोलीस स्टेशन पुणे शहर आणि सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर इथं मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे दाखल आहेत. संबंधित पोलीस स्टेशनला आरोपी हस्तांतरित करण्याबाबत कळवण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी कामगिरी केली. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Ganesh Shirsale हे करीत आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.